रायगडच्या माध्यमातून आज प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील तिसऱ्या बॅचचं उद्घाटन सत्र आपण या ठिकाणी करत आहोत. पहिल्या बॅचला आपल्याकडे अठरा विद्यार्थी होते, दुसऱ्या बॅचला साधारण सोळा विद्यार्थ्यांची बॅच झालेली होती आणि आता ही तिसरी बॅच आहे दर्जी टेलर या ट्रेडमधली आणि यासाठी चौदा विद्यार्थी पुढील सहा दिवस या ठिकाणी आहेत. पाच दिवसाचं त्यांचं ट्रेनिंग असेल आणि सहाव्या दिवशी त्यांची परीक्षा असेल. डे झिरो डेला हे विद्यार्थी आलेले होते आणि खूप चांगल्या पद्धतीने परीक्षा देऊन सगळे पास झालेले आहेत आणि आता रोज सकाळी साधारण साडेआठपर्यंत ते इथे करत आहेत, थंब लावत आहेत आणि संध्याकाळी पाच नंतर ते या ठिकाणाहून जाणार आहेत. काही लोक मुक्कामी सुद्धा. वृषाली मॅडम या ठिकाणी आहेत, त्या या बॅचच्या मुख्य ट्रेनर असून या सेंटर प्रमुख आणि असेसर म्हणून प्रतीक्षा चव्हाण मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी Jan Shikshan Sansthan Raigad चे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आपण ही संपूर्ण इमारत तुम्हाला या अभ्यासक्रमाअंतर्गत बघायला मिळणार आहे. एक सामाजिक संस्था तुमची फी भरेल आणि त्याला अनुसरून मग तुम्हाला पूर्ण इमारत आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. तर साधारण बारा हजार स्क्वेअर फूट, म्हणजे नोंदणीकृत सात हजार स्क्वेअर फूट आहे, पण एक्स्ट्रा स्पेस काउंट केल्यानंतर बारा हजार स्क्वेअर फूट असं प्रिमायसेस आपल्याला या ठिकाणी इमारत सुंदर, देशातली सगळ्यात सुंदर इमारत या ठिकाणी बघायला मिळते आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे श्रेय आहे डॉक्टर नितीन गांधी सरांमुळे ही इमारत या ठिकाणी होऊ शकली आणि एक देशातली सगळ्यात सुंदर इमारत आपण या ठिकाणी बघतोय. डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम संस्थापक अध्यक्ष डॉक्टर किरीट सोमय्याजी यांच्या प्रेरणेतून मागच्या वीस वर्षात जनशिक्षण संस्थान चौसष्ट हजार विद्यार्थ्यांना आपण आजपर्यंत प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आज विश्वकर्मा योजनेत देशातलं सगळ्यात चांगलं सेंटर म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. या उद्घाटन समारंभाप्रसंगी जनशिक्षण संस्थानच्या उपाध्यक्षा मॅडम रत्नप्रभा बेलेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं पण स्वागत करूया. तुम्हाला सांगावं असं वाटतं की त्या देखील तुमच्यासारख्याच एक विद्यार्थी म्हणून जनशिक्षणमध्ये आलेल्या होत्या. जनशिक्षण संस्थांमध्ये त्यांनी पूर्ण बरेच चांगले चांगले कोर्सेस केल्यानंतर वृषाली मॅडम ज्या पद्धतीने ट्रेनर आहेत तशा त्या ट्रेनर सुद्धा झाल्या. ट्रेनर झाल्यानंतर त्या जनशिक्षणच्या बोर्ड मेंबर झाल्या आणि आज जनशिक्षणच्या त्या अध्यक्षा उपाध्यक्षा म्हणून काम करतायत. आज त्यांच्याकडे साधारण तीन ते चार हजार विद्यार्थी त्यांच्या गारमेंटमध्ये कामासाठी आहेत, म्हणजे एवढ्या लोकांना ते कामं देत आहेत आणि हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि राज्यपाल भवनामध्ये डॉक्टर नितीन गांधी सर आणि बेलेकर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या जनशिक्षणच्या साडेचारशे ते पाचशे महिलांना राज्यपालांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेलं होतं आणि देशाच्या इतिहासात फर्स्ट टाइम कुठला तरी विद्यार्थी राज्यभवनामध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. हे श्रेय डॉक्टर नितीन गांधी सर, बेलेकर मॅडम यांचं आहे. तर आपण त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकूया आणि विनंती करूया की आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं त्यांनी या ठिकाणी डिक्लेअर करावं. तर मला वाटतं एक दोन शब्द.